मित्रांनो, वहिनीला आणलंय बघा, तोरण आणलंय, कळशी आणली, केळ आणली ती. हात लय अवघड आता घरात ठेवून तुम्हाला दावते बरं मी. त्या घरात नेते. सगळ्यात लेकरं पडली ती, त्यामुळं बघा ही होतं या. बघा, ही कळशी आणली बघा. कळस चढवायला लागतो, केळ आणली ती. त्यात कापड आहे ती, नारळ, हे सगळं लागतं बघा, बहिणीनं आणावं लागतं, त्यामुळं बहिणीचा कर्तव्यच आहे. आणि भावाचं बी कर्तव्य असतं बहिणीला साडी घ्यायची. हा, ही तोरण आहे बघा, दोन तोरण आहे ती, तुम्हाला दावते सोडून. हे आमच्या घराला अशी तोरण लावते ते आमच्याकडे, तुमच्याकडे लावते ते नाही ते सांगा. बघा, हे अशी तोरण आहे, हे काय पूर्ण काढलं नाही, काढलं तर सगळं परत बांधता येणार नाही, त्यामुळे मी असं ठेवते. बघा, हे तोरण आहे बघा. आणि आता दरवाजाला बांधायचं. भावाचं बी कर्तव्य असतंय साडी घ्यायचं, तर घेतली का नाही ते आपल्याला काय माहित नाही. तुम्हाला कळशी दाखवते. कसली पण कळशी आणली चालते बरं का, पण ह्यांनी असली कळशी आणली, ही लय छान आहे. कसली भारी आहे बघा, नुसता रंग ही कसलं छान वाटतंय, लय भारी वाटतंय. नाव पण लिहिलंय बरं का याच्यावर, सौभाग्यवती भामाबाई तुकाराम काळेबाग यांच्याकडून श्री हनुमंत सरगर यांना सप्रेम भेट, 17/6/2025. ही हनुमंत सरगरला आलंय, मला काही नाही, मी लय सरगरला बी काही नाही, आलेलंच आलंय बघा. येऊ द्या, चांगलं आहे बरं का, आणलंय त्यांनी चांगलं आहे, पण भावाचा बी हक्क आहे साडी घ्यायची. घेणार की भाव का घेतली का नाही काय मला माहित नाही, ते पुढच्या पुढे बघू.
ए अक्का, साडी मी घेतली आहे, माझ्या चौकडी लावाय तिकडं. ए आबा, आपल्या चौकडी लावाय तोरण. मी साडी घेतली तुला.
कुठल्या कुठल्या दरवाजाला? ह्या दरवाजाला, ह्या दरवाजाला लावायचं ना.
तुला साडी कोणी घेतली आहे?
हा.
ती दुकानात आलता का? तुला साडी कोण, साडी तुला कोणी घेतली? मग कशी म्हणते
नाही, नाही, वाहिलंय का आपण? वाहिलंय का? हा. निम्मं पैसे आणा, निम्मं एक पैसे आणा.
सांगायचं नाही.
बरं झालं का तरी?
नाव सांगताना हनुमंत व तात्या.
हा, सरगर सांगा. तात्या सरगर म्हणून सांगा.
अहो, माझं नाव निलेश आहे.
ते कसं बी असू दे, पण तुला माहित नाही म्हणलं तुम्ही सांगायला पाहिजे ना.
असं आहे का? मला मागे ठेवताय का? बरं, असं काय? असं आहे काय? आईला तो पण पुढची निघाली. काय लागा मी बारकाय बारकाय मग मला कुठलाच मान नाही का? तू बारकाय थोरला का ना काय करायला बरं त्याचा मान का तर थोरला या. काय करायचं, कारभाराला घातला मातीत. कारभाराला एक पिन मान नाही कुठला.
बसून डाव आहे.
हा, मग काय ग बसून करायच्या वेळेस कोण येत नाही, ते केलं सगळं काम. ए माझा मान आहे, मी थुरली आहे, मी थोरला आहे, असं बोलायचं येतं.
नाही नाही, माझ्या नवऱ्यानं काम केलं नव्हतं का? केलं नव्हतं का?
नवऱ्याने केलं, तुला केलं का?
मी का बरं करू? सोनं घेतलं का मला तुम्ही?
सोनं तुला कुठलं कुठलं घेऊ सोनं?
घेतलं का सोनं? हा मग घर कुठलं बांधू तुम्हाला मी? हा
सोनं घेऊ अजून आम्हाला सोनं नाही.
कारभार कशाला केलाय म्हणा.
कारभारी कशाला केलंय?
मग
कारभारी म्हणल्यावर जिकडे तिकडे कारभारी पळायचं. हा काय वहिनी, चुकतंय का माझं? चुकत असलं तर शब्द बोला मला.
सासऱ्यान 2 तोळं घातलं सासऱ्यानं.
कोणी घालू द्या की, तुमचा सासरा पहिलेवाला आहे का ते?
मग पहिलं
पैसे पैसेवान आहे बस, पैसेवान मला म्हणायचं.
2 तोळं, ए 2 तोळं सासऱ्यानं घातलं.
होय होय, घालू द्या घालू द्या. आमच्या बापापाशी रुपड्या नाही, त्यामुळे ती महागाई ती खादीलाच महाग.
आता बापाची जरा परिस्थिती गरीब आहे म्हणून
आता हा परिस्थिती नाही, त्यामुळे ते काय
पुढच्या बारीला घालते ते.
पुढच्या बारीनं काय घालायचं या?
ते उपटा शिकली का
मस्त 3,000चा आयार आणला, बस झालं की. त्यांची गरिबी आहे, त्यांना आपण तर काय करणार? अंगठ्या घाला म्हणून सांगायला.
आबा काय लागा
काय लागा मग त्याला फुलवा घ्या आम्हाला अंगठ्या घालायला. आ?
बायको सुट्टी इकडे.
जाऊ द्या काय आबा, मी एक तोळा तुला घालतो, तू घेऊ नको.
होय होय, म्हणून तर स्वतः बोटात घालून बसल्या.
हा एक ए सासऱ्यानं घातलेलं आहे त्यांनी माझ्या पदरनं, ए पदरनं बाबा 2 तोळं घेणार.
हा हा सासरा घातलं का? होय होय. हा हा, मेवण्याच्या लग्नात तुम्हालाच भावानं अर्धा तोळा केलता.
हा मग मी 2 तोळं करणार त्याला, मी त्याला 2 तोळं करायचं.
नाही नाही, केलता का नव्हता? कवा कवा?
आबा कधी म्हणा
अहो, आबाच्या बायकोला तुम्ही 4 तोळे केला.
बायकोला नाही, बायकोला नाही, बायकोला नाही, बायकोला नाही.
भावाला कवा घ्यायचा?
आबाल कधी म्हणू द्या तात्या मला सोनं पाहिजे.
होय होय,
आईला जर नाही त्या दिवशी आणलं ना आईला भाव नाही म्हणून सांगणार.
आता म्हणतच नाही भाऊ, पण भाऊ म्हणतच नाही सोनं घ्या म्हणून.
हा हा कोण म्हणत कसं नसतो.
ते म्हणतच नाही, त्यामुळे तुमची हे चालू आहे, संघात चालू आहे.
सगळं चालू आहे.
हॅलो
पैसा घ्यायचा, घर बांधायची, आमच्या जीवावर उड्या मारायच्या, तेवढंच येत आहे तुम्हाला, दुसरं काय येत? होय होय, चुकतंय का माझं?
अहो तुमचा असा गोंधळ वेगळाच म्हणला, वेगळाच म्हणला अहो
नाही नाही, मी मोठ्यानं पूजेला बसायचं का बारक्यानं बसायचं ते तुम्ही सांगा मला पहिलं.
आका ए थांब, भाऊजी भाऊजी इकडे या.
हं.
भाऊजी सांगते आका आका काय नाही, आका आकाला दोन्ही सारखी जायची.
तिकडे यावं तुम्ही.
भाऊजी तुझ्याला थोरल्यानं बसायचं का धाकल्यानं बसायचं? आईला म्हणजे मी एवढे 9 लाख खर्च करून मला काहीच मान नाही काय?
10 लाख खर्च करून थोरल्याचा मान आहे.
एक शब्द मी बोलत नाही.
असं झालं. नाही नाही, लय उड्या. होय, मी पूजेला बसणार आहे. अहो तुम्ही घर बांधा नाही, बंगला बांधा, 10 लाखाचं मला काय घेणं देणं आहे?
दोघं बसू शकता, दोघंही बसू शकता. दोघांनी सासऱ्याने थांबून आणले, दोघंही बसू शकता,
हं.
हा
चौघही बसू शकता.
त्यांच्या पांघरून घेतलंय ते, पण त्यांनी भेटवस्तू घेतली ड्रेसिंग
दोघं पण कसं बसायचं?
बसता येतं, बामणालाच नाही बसता येतं, पूजा करता येते दोघांना.
बर बर.
दोघाही संघ पूजा करता येते, त्याला काय तेव्हा.
वारी वारी करता येते, संगम करता येते.
बघाय पुढच्या पुढं बसाय टायमिंगला अजून वडून काढतेली, थोरल्याला वडून काढतेली. काय तुम्हाला सांगायचं आहे? उठ, दार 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 पळवतेली. अशी पाठीवर बसणारी अंगठ्यातली माणसं आहे ती.
ए, एवढा हा पापड नाही मी.
हा, नाही नाही, मला तर ते सगळे माणसं विचारतात, कुणी बसायचं म्हणून.
अरे तुमच्या एकाला म्हणला तुमची मेवणी वारी म्हणला पांढरा टाकल्यावर म्हणला
अरे बरं, माझी त्रास झाले आधी नुसती बोलते, तुला चहा द्यायचं कळतो का ग?
बायको काय
त्यावेळेस
हा?
सुधरून आहे की कामाची, म्हणून आली चहा घेऊन.
आणि म्हणते मी थोरली आहे.
नाही नाही, मग तो मी पाणी दिलं,
तुला चहा पाहुण्याची चहा द्यायला कळतो का? पाणी दिलं.
काय तर दिलं म्हणजे आली.
असल्या तोंडाला मी ती युवराज मध्ये म्हणला मी एक म्हणणार का म्हणला तुमच्या उद्या म्हणला नाही म्हणलं की तसंच असतं करते म्हणलं.
मग काय बाबा तर काय याय गेली. आवाज जगून देत नाही की मला जगून देत नाही. मी म्हणून टिकली नाही, एखादी गेली असते पळून यांच्या काल्या काल्यानं. मी म्हणते कुठं यांच्या नाद लागाय, मग बसते तर.
बघून येते की एकदा तरी.
तुम्हाला सांगितलं नव्हतं का? प्रत्येक बाय म्हणते मी म्हणून टिकली
मग काय मी म्हणून टिकले. वहिनी तुम्ही तसंच म्हणताय का?
म्हणते मग.
म्हणते त्या. मग काय त्यांना बी काम लय असतं यार. तुम्ही तर एवढं कशाला लावताय वा?
आता तिच्याच पोराची करते का मला करते?
तुमची पोर आहे ती की मग.
आता तिची झाली, माझं काय मी एकटा आहे का? आता माझा आई बाप मरले, आता सगळी आई मिली तर आपल्याला
पाहुण्याशी कशी गुळ मला बोलते हसून खेळून घरातल्याशी बोलायला का तुझं काय तोंड होते का?
मग पाहुण्याची बोलणारच मी. कोण सगळे येऊ द्या, मी गोडच बोलणार. फक्त घरातल्या माणसाला गोड बोलणार. घरातल्या माणसाने काय माझ्यासाठी गोड केलं, काय असं बोलाय गोडात त्यांच्या थोबाडात ही नाही ती साखर नाही.
नाही सोन्यानं बडवली पैसे बसत चकायची.
हा मग मग तुम्हाला देवाऱ्या पूजेल की नेऊन फक्त 4 तोळा आणा.
काय गरज नाही आम्हाला.
होय वहिनी, ह्या पूजेला एवढ्या दिवस बोंबालते बोंबालते भाऊजा म्हणून 2 तोळं आणलं का? आणलं का भावानं 2 तोळं?
करते ती अजून आता जर आताशी वर कशी जाते गरिबीत ना आता आली जरा वाईट.
कवा करायची मी वर गेल्यावर? कसे गरिबी आहे त्यांना.
ए काकाला घेऊन येते बाबा.
त्याच्या काय तिकडे ठेवू नको. अगं इकडे इकडे ठेव की फरशी काढली.
तिथं बसत नाही मी काय तिकडे तिकडं.
आबा काकाला घ्यायला आणायला चाललोय. कुणाला बसवायचं तोपर्यंत ठरवा ना. शेवटी चिट्ट्या का टाकायची? चिट्टी टाकू टाका.
चिट्ट्या टाकायच्या त्या इथं आता.
तिथे तिथे बी दोन नंबर होत्या.
होय होय, चिट्ट्या टाकायच्या त्या.
मीठ टाकलं का बसा?
एकाच नाव डबल टाकलं, त्याचं नाव नाही गेल्यावर काय झालं?
टाकलं होतं. तुला काय वाटतं माझ्या टकुरीत नाही वे?
तिथे बी दोन नंबर आहे.
मीठ टाकील ना साखर टाकील.